सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
पलूस तालुक्यात 12 बलुतेदारांच्या उपस्थितीत तुलसी विवाह उत्साहात. भारतीय समाज जीवनात तुळशीला मानाचे स्थान आहे. तुळस मंगलतेचे, पावित्र्याचे प्रतीक आहे. घरासमोरील अंगणात तुळशी वृंदावन असते. ज्या ठिकाणी अंगण नाही तेथे कुंडीत तुळशीचे रोप लावून ही परंपरा भारतीय समाज मनाने जपलेली दिसते. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याची प्रघात आहे. पलूस तालुक्यात घरोघरी तुलसी विवाह सोहळा उत्साहात संपन्न झाला. आधुनिकतेची कास धरलेल्या भारतीयांनी आजही ही परंपरा जपली आहे. या निमित्ताने गावगाड्यातील 12 बलुतेदार एकत्र आल्याचे चित्र पाहायला मिळाले.
शुभलग्न सावधानम.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्रतनयां चर्मवती वेदिकां शुक्रा वेत्रवती महासुरनदीं ख्याता जया गण्डकी पूर्णास्पूर्णजलयो समुद्रसहितां कुर्या सदा मङ्गलं सुमुहूर्त सावधान.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.